शेतकरी मंडळी रामराम. घरच्या घरी अंडा ताक गुळ संजीवक कसं तयार करायचं, याला काय सामग्री लागते आणि कोण्या पिकांना हे चालतं, डोस किती आहे, एकरी खर्च किती आहे आणि हे संजीवक वापरल्यामुळे आपल्या पिकांना नेमका फायदा कसा होतो, हे सविस्तर माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. एका महिन्याच्या अगोदर आपण असंच घरच्या घरी अंडा ताक गुळ संजीवक तयार केलं होतं आणि आपल्या तूर पिकाला त्याची फवारणी आपण केली होती आणि खूप चांगला फायदा आपल्याला झाला, खूप चांगला रिझल्ट आपल्याला भेटला. म्हणजे एकतर तूर पिकाची फुलगळ हे कमी झाली, तूर पिकाला नवीन फुलधारणा झाली आणि तूर पिकाची क्वालिटी अजूनही कायम आहे. म्हणजे खूप चांगले फायदे आहेत आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे संजीवक आहे हे तयार होते. म्हणून हे संजीवक कसं तयार करायचं, काय सामग्री पाहिजे, हे सविस्तर चर्चा, सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या शेतीमित्र रोशन यूट्यूबला आपण सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची व्हिडिओ रोज आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आणि फेसबुकला फॉलो करून घ्या. सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज कामाची आणि लाख मोलाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे हे अंडा ताक गुळ संजीवक तयार करण्यासाठी काय सामग्री पाहिजे. सगळी पहिलं पाहिजे आपल्याला हे एक भरणी पाहिजे, प्लॅस्टिकची भरणी पाहिजे आणि यामध्ये 1 लिटर ताक आपल्याला घ्यायचं आहे आणि 10 अंडी आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही अंडी बॉयलर घ्या किंवा गावरान घ्या आणि एक 200 ते 250 ग्रॅम हा काळा गुळ आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. आता या भरणीमध्ये आपण ताक त्या ठिकाणी घेऊन घेतलेला आहे आणि पूर्णपणे हे जे 10 अंडी आहे हे 10 अंडी यामध्ये आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. हे बा, ठीक आहे ना. अतिशय कमी वेळामध्ये हे आपलं संजीवक आहे हे तयार होते. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक वेळ याचा वापर केला तर एवढे चांगले फायदे आपल्या पिकांना होतात आणि सगळ्याच पिकांना हे तुम्ही वापरू शकता. फक्त तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुमचं कोणतं पीक आहे, म्हणजे तुम्हाला डोस त्या ठिकाणी सांगता येणार आहे. जवळपास सगळ्याच पिकांना याचा डोस सारखा आहे, परंतु कोणते पिकं लहान असतात, कोणते मोठे असतात, ठीक आहे ना. तर असे हे पूर्ण 10 अंडी आपल्याला यामध्ये फोडून घ्यायचे आहेत. आपण याच्या एका महिन्याच्या अगोदर सुद्धा आपल्या घरी हे अंडा ताक गुळ संजीवक आपण तयार केलं होतं. आता भरणीमध्ये आपण ताक घेतलेला आहे, पूर्णपणे 10 अंडे त्यामध्ये फोडून घेतलेलं आहे. आता हे तयार कसं आणि किती दिवसांनी होणार आहे, ठीक आहे ना. आता हे हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये थोडा वेळ घेते, ठीक आहे ना. आपण 10 ते 15 दिवस त्या ठिकाणी आपल्या घरी हे ठेवा आणि ज्यावेळेस तुम्ही झाकण खोलसान, एक जर याचा वास जर आला, म्हणजे थोडासा याचा किचकट किंवा एक त्रासदायक वास त्या ठिकाणी येतो किंवा आंबट वास त्या ठिकाणी येतो, असं जर आपल्याला याचा वास आला तर पूर्णपणे हे जे द्रावण आहे हे तयार झालं असं आपण समजा, ठीक आहे ना. उन्हाळ्यामध्ये खूप लवकर जे हे संजीवक आहे तयार होतं, म्हणजे ठीक आहे ना. तर थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये थोडासा याला वेळ लागू शकते. तर पूर्णपणे 10 ते 15 दिवस आपण हे ठेवा. आपण हे 15 दिवसासमोर किती दिवस ठेवा, महिनाभर ठेवा, 2 महिने ठेवा, 3 महिने ठेवा, याचे आपले फायदे होणारच आहे. म्हणजे जेवढं जुनं हे होणार आहे तेवढा पॉवर याचा वाढणार आहे. आता आपल्या घरी हे 15 दिवस आपण ठेवणार आहे आणि नंतर आपल्या हरभरा पिकाला याची फवारणी आपण करणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण 15 दिवस हे ठेवल्यानंतर पूर्णपणे बाहेर काढायचं आहे आणि यामध्ये एक 200 ते 250 ग्रॅम गूळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. ठीक आहे ना. 15 दिवसानंतर गूळ सध्या टाकून द्यायचा नाही आहे. गुळाचं पाणी करून घ्यायचं काळ्या गुळाचं आणि त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ठीक आहे. आणि असं असं द्रावण हे वावरात नेऊन प्रति पंपाला 200 ते 250 ml आपल्याला याचा वापर करायचा आहे. ठीक आहे ना. जैविक आहे, 1, 2, 5 ml शिल्लक झालं किंवा कमी झालं तर फारसा फरक पडणार नाही, चांगला फायदाच आपला होणार आहे. ठीक आहे ना. सविस्तर माहिती आपण जाणून घेतलीच, पण तरी आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा, प्रत्येक कमेंटला आपण उत्तर देणार आहे. ठीक आहे ना. आता हे पूर्णपणे 15 दिवसानंतर आपल्या हरभरा पिकावर आपण याची फवारणी घेणार आहे. याच्या फवारणीमुळे आपल्या पिकांना, कोणीही पिकांना amino acid, fulvic acid, vitamins, बुरशीनाशक, अळीनाशक म्हणजे एक रामबाण उपाय हा जो अंडा ताक गुळ संजीवकचा त्या ठिकाणी आहे. आणि हे तयार करायचं एकच कारण आहे म्हणजे मार्केटमध्ये, बाजारमध्ये रासायनिक घटकांचे, फवारणीचे, औषधांचे खूप भाव वाढलेले आहेत. मग शेतकरी हैराण आहे, ते पैसे दुकानदार बिलं चुकू चुकू, म्हणून कुठेतरी आपल्याला नवीन प्रयोग करून आपल्या पिकांना संजीवक देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणून हे अंडा ताक गुळ संजीवक आपण तयार करा, चांगला फायदा आपला होणार आहे. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.